चंद्रपूर महानगरपालिकेतील सत्ता समीकरणांना नवं वळण देणारी महापौर उपमहापौर निवडणूक आता चांगलीच रंगात आली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्र येत जोरदार राजकीय रणनीती आखली आहे. या आघाडीकडून महापौर आणि उपमहापौर पदासाठी अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महापौर पदासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या नगरसेविका मनस्वी गिरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर उपमहापौर पदासाठी अपक्ष नगरसेवक प्रशांत दानव रिंगणात उतरले. ही निवडणूक केवळ पदांची नसून स्थानिक राजकारणातील नव्या समीकरणांची मोठी चाचणी मानली जाते. शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या युतीला काही अपक्ष नगरसेवकांचाही पाठिंबा मिळाल्याचा दावा करण्यात आला. या आघाडीकडे एकूण दहा नगरसेवकांचं संख्याबळ असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे निवडणुकीत ही बाजू भक्कम मानली जाते. येणाऱ्या दहा तारखेला महापौर आणि उपमहापौर पदासाठी मतदान होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आलाय. मनस्वी गिरे यांनी युतीच्या ताकदीवर विजय निश्चित आहे असा आत्मविश्वास व्यक्त केलाय, तर प्रशांत दानव यांनीही शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यामुळेच आपण अर्ज दाखल केला असं स्पष्ट केलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा वंचित बहुजन आघाडी युतीमध्ये आम्ही लढलेलो उमेदवार आणि अपक्ष उमेदवार दोन असे आमचे आठ सॉरी दहा नगरसेवक आहे. तर येणाऱ्या जे दहा तारखेची निवडणूक आहे त्यासाठी आम्ही महापौर आणि उपमहापौर असे दोन अर्ज अ, दाखल केलेले आहे.
तुमची चर्चा सुरू होती काँग्रेसशी, काँग्रेसशी काय आघाडी तुटली का?
अ, ते वरिष्ठ जो म्हणजे आहे ते त्या लोकांकडे आहे आणि ते लोक बघणार की कसं काय करायचं आहे. वरिष्ठांकडे हा निर्णय दिलेला आहे.
चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या महापौर पदाकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने सौभाग्यवती सौभाग्यवती मनस्वी संदीप गिरे यांना वंचित बहुजन आघाडीत व अपक्ष उमेदवार मी आणि नंदुभाऊ नागेकर यांच्या पाठिंबा आम्ही देत आहोत. आणि उपमहापौर पदाकरिता म्हणजे माझ्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने वंचित आघाडीचा सुद्धा पाठिंबा मिळालेला आहे.
आपली अन्य पक्षांशी चर्चा सुरू होती, त्याबाबत काय झालं? त्यांनी काही आश्वासन दिलं नाही?
जो पक्ष, त्यामध्ये काँग्रेस पक्ष असो की भारतीय जनता पार्टीचा पक्ष असो, जो पक्ष आम्हाला मान सन्मान देईल, त्यासोबतच चंद्रपूर विकासाचा विकास कामाला जो हातभार लावेल त्या पक्षाचा आम्ही पाठिंबा घेऊन, आमचं समर्थन घेऊन, त्या समर्थन घेऊन आम्ही पुढील रूपरेषा आणि दिशा ठरवणार.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.